ही आहे ड्रॅगन फ्रूट, ड्रॅगन फ्रूटची शेती अशी करायची असती ड्रॅगन फ्रूट फ्रूटची शेती. हे बघा आता ड्रॅगन फ्रूट एका वर्षामध्ये ड्रॅगन लागलेलं आहे, एका वर्षाचे ड्रॅगन फ्रूट आहे. एकाच गुंठ्यामध्ये जवळपास आपल्याला दोनशे ते तीनशे झाडे लावलेली आहे आणि याच्यापासून आपल्याला उत्पन्न पण भरपूर आहे. आता हे बघा लिंबोणीचे, लिंबोणीचे हे हे बघा जामाचे, इकडे केळीचे, असे शेवगा, हे बघा शेवग्याचे शेंगा पण भरपूरसे आपण एका गुंठ्यामध्ये ना जवळपास आपण दोनशेपर्यंत झाडे लावलेले आहे. ड्रॅगन फ्रूट, ड्रॅगन फ्रूट, काळे केळीची झाडे, जामाची झाडे, बदाम, लिंबू, चिंचेचे पण झाडे आहे. हे बघा चिंचेचे, हे जामाचे. तिथून आपल्याला बघायचं म्हटलं तर आपण कढीपत्ता पण केलेला आहे. हे बघा आता कढीपत्तासुद्धा आहे आपल्याकडे. कढीपत्त्याची पण झाडे ही आपल्याला कुठून आणायचं कामच नाही, सर्व आपल्या शेतीमध्ये एका गुंठ्यामध्ये होतात. ही बघा सीताफळ, आता सीताफळीला आहे ना हे पण आपल्याला सात आठ झाडं आहे याच्यामध्ये. सीताफळीला सीताफळसुद्धा लागलेले आहे, भरपूरसे माल लागलेला आहे याला पण. नारळ, नारळाचं झाडसुद्धा आहे. हे बघा आता हे नारळाचं, हे आपल्याला खारिकाचं, हे बघा हे खाण्यासाठी याची भाजी होतात, आळूवडे. इकडं आपल्याला हळदीचं पण आहे. असे भर छोटे छोटे भरपूरसे एका गुंठ्यामध्ये केलेले. ही आंबडा भाजी, ही बघा हिच्यापासून बी चांगली शरीराला.